नमस्कार, माझं नाव वैभव ढोकळे. आपण आलो होतो दुधाळे साहेबांकडं. दुधाळे साहेबांना आपण याच्या आधी फॅमिना आणि किटोमॅक्स हे स्प्रेसाठी दिलं होतं तुरीवरती. त्यांना काय फरक पडला हे आपण त्यांच्या तोंडूनच आपण ऐकू. सर, आपलं पूर्ण पहिलं नाव सांगा, मोबाईल नंबर सांगा आणि ॲड्रेस सांगा.
माझं नाव आहे दुधाळे राजेंद्र. मोबाईल नंबर 8766819843. मी आहे पेठचा शेतकरी. मला ज्यावेळेस औषध मारलं त्यावेळेस रिझल्ट काय असं येईल असं वाटत नव्हतं, परंतु पुन्हा ज्यावेळेस आज येऊन बघितलं त्यावेळेस असं सुंदर रिझल्ट आलं त्याचं की असं भूतो ना भविष्यात.
म्हणजे आता
आता मी सध्या प्लॉट मध्येच आहे सध्या इथं.
माझं काय म्हणणं होतं, आपण कुठल्या स्टेजला स्प्रे केला होता? कुठल्या स्टेजला स्प्रे केला होता नेमका आपण?
पहिला आपण त्यावेळेस कुठेतरी असं फुल चमकत होतं.
त्या स्टेजला आपण फॅमिना आणि किटोमॅक्स.
हा, फॅमिना आणि क्युटोमॅक्स.
किटोमॅक्स स्प्रे केलं होतं. मग आता तुम्हाला काय वाटतंय एकंदरीत?
आता सध्याचा रिझल्ट तर
आजूबाजूला तुमच्या गावातील आणि आजूबाजूला जे तूर आहे आणि हे तुमचं पीक आहे ह्या शिवारातलं, तर ह्याच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये साम्य काय आहे?
हो. जमीन आसमानचा फरक आहे.
ओके.
हो. असं रिझल्ट आसपास तर आपल्यापेक्षा जमीन भारी आहे आता काही, काय? तरी पण त्यांचा रिझल्ट ह्याच्यापेक्षा एक 50%च आहे.
बर बर.
एवढा रिझल्ट भारी आहे ती.
म्हणजे हे आमचं वेल्थी क्रॉप सायन्सचं प्रोडक्ट हे क्रांतिकारी शेतकऱ्यासाठी ठरेल.
वरदान वरदान वरदान.
तुम्ही सांगू शकता का बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगू शकता का हे वापरण्यासाठी?
हो.
हे वेल्दी क्रॉप सायन्सचं प्रोडक्ट आहे.
हा. तरी पण दिलंय आपण एकाला, त्याचं पण असंच प्लॉट आहे आता.
हा.
Yes sir.
काय आता आम्ही दोघांचीच प्लॉट आहे तशी.
ओके. हा.
हा, बाकी इतरत्र आपल्यासारखे रिझल्ट कुणाचंच नाही.
ओके ओके. कारण आपण बघू शकता तिथं सेटिंग खूप मोठ्या प्रमाणात सेटिंग झालेली आहे.
आणि ह्या प्लॉटमध्ये ड्रॉपिंग नाही आहे कसलीच.
ड्रॉपिंगचा कसलाही प्रॉब्लेम नाहीये आणि
खाली पण बघू शकता आपण, ड्रॉपिंग नाहीये.